मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. दहावीच्या निकालाचा लातूर पॅटर्न. विभागात एकशे तेरा विद्यार्थ्यांना शंभर टक्के गुण, मुलींनी मारली बाजी. निवडणुकीची तयारी, भाजपने भाकरी फिरवली. राज्यात अठ्ठावन्न जिल्हाध्यक्षांची नवी यादी जाहीर. कृत्रिम वाळू धोरणांस मंजुरी, फिरते पथक योजना राज्य मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचे निर्णय. इलेक्ट्रिक वाहनांना चार्जिंग स्टेशन नसेल तर इमारतीला एनओसी मिळणार नाही. भारताकडे वाकड्या नजरेने पाहिल्यास शत्रूचा सर्वनाश करणार, पंतप्रधानाचा पाकिस्तानाला इशारा. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.